दिनांक 9 ऑक्टोबर 2024 चाकण येथील तरुण सूर्यकांत रामदयाल प्रजापती वय वर्ष 27 हा दुपारी 1 वाजता घरातून बाहेर पडला, तो घरी परत आलाच नाही. 10 ऑक्टोबर 2024ला चाकण पोलीस स्टेशनला मिसिंग केस दाखल झाली व फोन रेकॉर्ड डिटेल्स काढले तर लास्ट लोकेशन लोणावळ्यात दिसत होते. मग शोध लोणावळ्यात चालू झाला. पोलीस यंत्रणा कार्यरत झाली. दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी चाकण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी लोणावळ्यात आले होते. त्यांच्याबरोबर फोनवर बोलणे झाले, पण त्यांच्या म्हणण्यानुसार लायन्स पॉइंटचा एक व्हिडिओ आहे, त्यामुळे तो चेक करायचा आहे व ड्रोनच्या सहाय्याने काही होईल का अशी विचारणा केली. ते 2-3 दिवसात लोणावळ्यात खूप पाऊस व धुके होते, त्यामुळे ड्रोनच्या सहाय्याने शोध घेणे सोपे नाही असे आम्ही सांगितले व कधीही सांगा आम्ही मदतीसाठी तयार आहोत हे सुद्धा सांगितले. टीमची पण चर्चा झाली. लायन्स पॉइंटवर सर्च ऑपरेशन करायचे आहे, तयारीत राहावे, पण डिटेल्स काही आले नाही, त्यामुळे राहिले. दिनांक 13 ऑक्टोबर 2024 रोजी खोपोलीतून अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी या टीमचे प्रमुख श्री गुरुनाथ साठीलकर सर यांचा फोन आला व त्यांनी तो 2 सेकंदाचा व्हिडिओ पाठवला. तो ग्रुपमध्ये पाठवला व लोकेशन कुठे वाटते म्हणून विचारले तर बरेच जण ते राजमाची गार्डन खंडाळा घाटाजवळ वाटते असे सांगितले. लायन्स पॉइंटची खोली व या व्हिडिओतील खोली जुळत नव्हती. आम्ही शोध घ्यायचे ठरवले, पण अजून काही माहिती मिळते का बघत होतो, म्हणजे संपूर्ण टीमची मेहनत वाया जात नाही. दिनांक 15 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्यकांत प्रजापतीचा छोटा भाऊ, मामा व मित्र शोध मोहिमेसाठी आले होते. स्वतः लोकेशन शोधाशोध करून संध्याकाळी शिवदुर्ग टीमला फोन केला. राजमाची गार्डनच्या लोकेशनवर जाऊन ते आले व एक गोष्ट त्यांनी नोटीस केली की मागच्या बॅकग्राऊंडमध्ये काही गोष्टी सेम टू सेम दिसत आहे. आमच्या डोक्यात तेच लोकेशन होते, पण शोध घेण्यासाठी इतर कोणत्याही प्रकारचे योग्य कारण सापडत नव्हते. ते या भेटीत आम्हाला मिळाले होते. एक कॉल रेकॉर्डिंगवरून लगेचच शोध मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतला व दुसऱ्याच दिवशी म्हणजे आज सकाळी 9 वाजता शोध चालू झाला. लोकेशन व व्हिडिओ जरी मिळाला तरी योग्य ती जागा सापडणे महत्त्वाचे असते. त्यात आपले कौशल्य दाखवणे आवश्यक असते. बरेच वेळा फोन टाकून देऊन किंवा मिसगाईड करायचा प्रकार होत असतात. सर्व टीमने एकत्र येऊन चर्चा केली व एक जागा निवडली व तीच फायनल जागा होती. सेटअप तयार केला. योगेश उमरे खाली जाऊन शोध घेऊ लागले व पहिल्या 20-25 फुटांवर त्याचा मोबाईल फोन योगेशला दिसला व खात्री झाली की शोधण्यासाठी ठिकाण योग्य निवडले आहे.
हळूहळू योगेश खाली जाऊ लागले. 300 फूट खाली गेल्यावर थोडा कुजट वास आला व खाली अजून 60-70 फूट मृतदेह सदृश्य काहीतरी नजरेस पडले. मग अजून खाली जाऊन खात्री केली व मृतदेह सापडला आहे असा निरोप दिला. म्हणजे एकूण 370 फुटांपेक्षा जास्त खोल मृतदेह आढळला होता. आदित्य पिलाने व रोहित वर्तक या दोघांना इतर साहित्य घेऊन मदतीसाठी खाली यायला सांगितले. तशी साहित्यांची तयारी केली. मृतदेह पॅकिंगसाठी स्ट्रेचर व इतर ग्लोव्ज साहित्य घेऊन सुरक्षा साधनांसह दोघे एका मागोमाग एक खाली गेले. वॉकीवर अपडेट चालू होते, सूचना चालू होत्या. वर करणवरे, सागर कुंभार यांनी सिनियरच्या सल्ल्याने सेटअप रेडी केला व खालची टीम व वरची टीम यांनी एकमेकांशी संवाद साधून मृतदेह हळूहळू वर खेचायला सुरुवात केली. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी टीमचे सर्वेसर्वा गुरुसर सहकार्याबरोबर मदतीसाठी घटनास्थळी पोहोचले होते. दोन्ही टीमने मिळून मृतदेह दुपारी 12:30 वाजता वर घेतला व पुढील कारवाईसाठी पोलीस व नातेवाईकांना सुपूर्द केला.